हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर काय चाललंय? आली कामावरती. तर म्हणलं चला एक व्हिडिओ काढा सकाळी सकाळी. पाऊस नाही आहे सध्या, आभाळ भरलेलं आहे. तर आली आता. लवकर आली आज, 6च्या बसने आली. छत्री आणली ना सोबत, आभाळ आलेलं आहे त्याच्यामुळं म्हटलं आपलं छत्री बरी सोबत. आजचं वातावरण छान आहे मस्तपैकी. पाऊस येण्याची शक्यता आहे, आभाळ भरलेलं आहे. हे बघा साईडने झाडं वगैरे मस्त आहेत गार्डनमध्ये. जाते आता, येतो कंटाळा सकाळी सकाळी, पण काय करणार आता, जाते. आणि कामावर आता घेते काम करून. वाजलेले आहेत 6:15. तर लवकर घरातून निघाले होते. चहा पण पिले नाही आज, काही नाही. तर चहा पित बसलं तर मग बस हाती लागत नाही, मिळत नाही बस मग, त्याच्यामुळं मग आले पटकन. तर लय वेळ थांबावं लागतं मग, लेट आहेत ना बस, आणि गर्दी पण जास्त असते, शाळेची मुलं असतात, कामावरचे माणसं, तर कधी कधी जागा पण भेटत नाही. त्याच्यामुळं म्हटलं जाऊ दे आता, चहा पित नाही बसत आता, आपण जाते, जागा मिळाली नाही. चला, लय पावसाचं वातावरण आहे, पावसाचं. आले कामावर, आले कामावरून मी आत्ताच. आणि आता आवरते घरातलं काम सगळं, पाणी वगैरे भरते, फरशी पुसून घेते, भांडे घासते किचनमधले आणि जेवण करते. भूक लागली आता, 12 वाजून गेले. काम करता करता अजून एक तास जाईल, 1 वाजेल. तिथून पुढे जेवण करते. तर चला बघत जा व्हिडिओ कसे वाटते सांगा नक्की कमेंटमध्ये, आवडतात का म्हणून. तर चला मग ठेवते, आवरते आता, बसून काय उपयोग नाही, पहिले काम करून घेते पटापटा. चला आता घरातलं काम आवरलंय, आता करायचं आहे जेवण. तर भात फ्राय करते आणि अंड्याची पोळी करते आणि चपाती. अंड्याची पोळी करते आता तिखट थोडीशी मिरची पावडर टाकून, मीठ टाकून. आत्ताच आवरलं सगळं काम, आता जेवण करते. तर जेवणामध्ये काय तुम्हाला दाखवते, सगळं दिसणार मागच्या कॅमेऱ्याला. ही अंड्याची पोळी केली, एक कारल्याची, कारलं बनवलं, चपाती आणि भात गरम केला आहे, रात्रीचा भात होता तो फ्राय केला. चला मग या जेवण करायला, मी करते आता जेवण. कसा वाटला तुम्हाला सांगा नक्की कमेंटमध्ये. तर चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.